दुसरीकडे राज्यामध्ये राष्ट्रवादीचा पंचविसावा वर्धापन दिन सोहळा साजरा होत असताना या ठिकाणी chhagan bhujbal बोलतात, थेट जाऊयात.
बाबा जानी इंद्रजीत, आलोक अमोल मिटकरी, सर्व आमदार, बाबा सिद्दीकी, आनंद परांजपे, शिवाजीराव आढळराव, सूरज चव्हाण, सर्व माझे आमदार खासदार, आणखी मोठी लिस्ट आहे तर थांबतो. आणि माझ्या <clears throat> बांधवांनो आणि भगिनी मातांनो, एक आज पंचवीस वर्ष, खरं म्हणजे पंचवीस वर्ष जे आहे त्याच्या पूर्वीचा काही गडबड आहे का? तो दिवस मला आठवतो ज्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना याच षण्मुखानंद हॉलमध्ये झाली. निघून गेली. मला माहिती आहे ते सुभाषबाबू बोस असतील, पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिराजी वगैरे सगळ्यांचे असे जे आहेत महात्मा गांधींपासून मोठे कटआउट्स होते. गाद्या अंथरलेल्या होत्या आणि त्याच्यावर पवारसाहेब बसलेले होते, आम्ही बसले होते, तारिक अनवर होते, संगमा होते आणि समाजवादी काँग्रेस पक्षाचे केरळचे नेते, बंगालचे नेते, ही सगळी मंडळी होती. आणि त्या अगोदर जे आहे हा पक्ष स्थापन करण्यासाठी एक हजार मतदारांचा ॲफिडेविट पाहिजे की मी ह्या पक्षाचा राजीनामा दिलाय, राजीनामा दिलाय, हा माझा रोल नंबर आहे मतदार यादीतला आणि मी आता ह्या पक्षाला दुसऱ्या पक्षाला मी पाठिंबा देतो आहे. हे सगळं काम जे आहे माझगाव माझगावच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, त्यावेळेला समीर भाऊ, पंकज भाऊ, इतर सगळी मंडळी काम करत होती. खोडके मला आठवतात, संजय खोडके एटीएन बंगल्यावर जे आहेत बारा वाजता आम्ही जे आहे सामान उतरून घ्यायचो. हे सगळं जे आहे तयार केलं आपण. निशाणी इथे ठरली, चरखा जो आहे देण्यात आला, समाजवादी काँग्रेस पक्षाची निशाणी आम्हाला म्हणून त्यांनी काही दिला तो चरखा, आणि समाजवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रवादीमध्ये विलीन झाला. पण दिल्लीमध्ये जे आहे काँग्रेस पक्षाचेच लोक तिथे गेले आणि त्यांनी सांगितलं की ही निशाणी जी आहे यांना मिळता कामा नये आणि मग ती फ्रीज करण्यात आली. म्हणजे अगोदर आम्ही <clears throat> त्या चरख्याचा प्रचार केला भरपूर सगळीकडे. एक तर आमची जुनी निशाणी ती, आणि मग जो आहे ते घड्याळ या हे असं घड्याळ पाठवलं होतं हातात, ते म्हणाले ते जनता पार्टीच्या काहीतरी निशाणीसारख्या दिसतंय, आता काय करायचं. तर ते आपल्या माझा जो आमचा जो सरकारी बंगला होता इटेन, तिथेच आपल्यापैकी बरेचसे लोक होते, मुंबईचे लोक होते, शिवाजीराव आढळराव वगैरे सुद्धा त्या तेव्हापासून मिटिंगा घेत होते, रात्रंदिवस काम चालू. मग त्या घड्याळाला आम्ही खाली दोन टेकू लागले आणि झाला हा टेबल क्लॉक. म्हणजे आता म्हणजे आता बरोबर आहे, झेंडा वगैरे सुद्धा तिथेच आपण तयार केला, सगळं काही तिथे तयार. आणि इथे जे आहे भव्य अशी चांगली सभा झाली. ताबडतोब संध्याकाळी जे आहे शिवाजी पार्क लोकांनी फुलून गेलो होतं, बाहेर गर्दीच गर्दी, भाषण झाली बघा. पक्षा.